JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
जटा होण्याचे मुख्य कारण म्हणजे केसांची नीट निगा न राखणे. कधीकधी मुली लांब केस ठेवतात, पण केसांच्या निगराणीसाठी पुरेसा वेळ देत नाहीत. ते केस फणीने नीट विंचरणे, गुंता झाल्यास तो नीट सोडवणे, संपूर्ण केसांना खोबरेल तेल लावणे या गोष्टी जटा न होण्यासाठी फार आवश्यक आहेत. पण कधीकधी मात्र या उलट दिसून येते. काही मुली किंवा स्त्रिया केसांची अतिस्वच्छता ठेवण्यासाठी केसांना रोज शॅम्पू लावतात आणि शॅम्पूचा फेस 5 ते 6 मिनिटे ठेवतात. त्यामुळे केसांचा अंगीभूत तेलकटपणा निघून जातो. केस शुष्क आणि निस्तेज बनतात. त्यामुळे देखील जटा होऊ शकतात, असे त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर किरण नाबर यांनी आभा अनिसच्या कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितले. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती sindhudurg च्या वतीने आणि जिल्हा संघटिका माननीय रुपालीताई पाटील यांच्या पुढाकाराने जिल्ह्यातील एका 21 वर्षीय तरुणीला नुकतेच जटामुक्त करून नवीन जीवन प्रदान करण्यात आले होते. या जटामुक्त करण्याच्या भूमिकेत डॉक्टर किरण नाबर यांनी महत्त्वाची भूमिका वठवून त्या मुलीची जटेपासून मुक्तता केली होती. त्यामुळे आभा अनिस समितीच्या वतीने त्यांची भेट घेऊन त्यांना अभिनंदनाचे समितीच्या वतीने पत्र देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव बिले, जिल्हा संघटक विजय चौकेकर, जिल्हा महिला संघटिका रुपालीताई पाटील, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर संजीव लिंगवत, जिल्हा सरचिटणीस अजित कानशिडे सर, कार्यकर्ते बाळ राणे उपस्थित होते. डॉक्टर किरण नाबर यांनी अलिबाग येथे 35 वर्ष त्वचारोग तज्ज्ञ म्हणून सेवा केली. तेथेही त्यांनी अनेक स्त्रियांच्या वेळीच केसातील जटा काढून त्यांना नवीन जीवन दिले होते. आता ते शिरोडा येथील मूळ गावी गेले 3 वर्ष त्वचारोग तज्ज्ञ म्हणून जनतेला सेवा पुरवत आहेत. आभा अनिसच्या वतीने विनामोबदला जटा काढण्यासाठी सेवा दिल्याबद्दल समितीने डॉक्टर किरण नाबर यांचे आभार मानले.
नमस्कार, मी डॉक्टर किरण नाबर. मी अलिबाग येथे गेले 35 वर्ष त्वचारोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे आणि गेले 3 वर्षापासून मी माझं जे गाव आहे sindhudurg मध्ये शिरोडा, तिथे पण व्यवसाय करत आहे.
आता हल्लीच एक 5 दिवसापूर्वी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सौ रुपाली पाटील तसेच अध्यक्ष ॲडव्होकेट बिलये सर आणि संघटक श्रीयुत चौकेकर यांनी मला कॉन्टॅक्ट केलं की एका गावातली साधारण एक 20 एक वर्षाची मुलगी आहे की जिला डोक्याला जटा झालेली आहे आणि ती गेले 7-8 महिन्यापासून जटा आहे आणि जी काय अंधश्रद्धा असते ह्या जटेबद्दलची, गावकरी आसपासचे तिला सांगत होते की कापू नको, त्यांनी आणखी काहीतरी देवीचा कोप होईल वगैरे, त्यामुळे ते फार घाबरलेले होते. त्यामुळे त्यांना बाईंनी आणि ह्या बाकी कार्यकर्त्यांनी त्यांना माझ्याकडे यायला उद्योग केलं, त्याला सांगितलं की ह्याच्यासाठी मेडिसिन किंवा अशीच ट्रीटमेंट करणं महत्त्वाचं आहे. तेव्हा ते माझ्याकडे ते घेऊन आले. पण मी बघितलं की ती जटा एवढी झाली होती की तिचे बहुतेक सगळेच केस त्याच्यामध्ये हे झाले होते, त्या प्रभावाखाली जटा संपूर्ण केसातच झाली होती आणि त्यामुळे त्याला शेवटी काढून टाकण्याशिवाय पर्याय नव्हता. आता ह्या मुलीकडे मी चौकशी केली तेव्हा मला कळलं की ती उलट केस जास्त वेळ त्या केसांना शॅम्पू लावून ठेवत होती आणि त्यामुळे तिचे केस ते जास्त कोरडे होत होते आणि त्यामुळे ते एकमेकाला चिकटत होते. तर जटा होण्याची अनेक कारणं असतात. एक म्हणजे सोरायसिसचा जर आजार असेल तर त्यामुळे कधी कधी जटा होऊ शकतात किंवा केसांची नीट निगा ठेवली गेली नाहीत, कारण मुली केस वाढवतात पण तेवढी निगा ठेवत नाहीत, वेळच्या वेळी विंचरत नाहीत, त्यामुळे होऊ शकतात. किंवा ज्यांचे केस मुळात शुष्क आहेत त्यांनी शॅम्पूचा अतिवापर केला आणि त्या मानाने कंडिशनर नाही वापरला तरी पण ते होऊ शकतात. किंवा डोक्यामध्ये काय खटं झाली असतील तर ते जे काय बॅक्टेरियल इन्फेक्शन असतं तर त्याच्यामुळे तिकडे जी लस येते ते लस आल्यामुळे केस चिकटतात एकमेकाला. तर असं काही झालं, जट कुठेही जट सुरू होताना थोड्या प्रमाणात सुरू होते, तर तेव्हा लगेच जर त्वचारोग तज्ज्ञांकडे ते अशी व्यक्ती आली तर आम्ही ते तेवढ्यातच आम्ही ते थांबवू शकतो आणि आणखी वाढू नये यासाठी आम्ही काही करू शकतो. पण जर त्याच वेळेला त्यांनी अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन ते तिकडे तिकडे दुर्लक्ष केलं आणि डॉक्टरांकडे नाही आले तर त्यामुळे ती जट वाढत जाते आणि त्यानंतर मग संपूर्णच मग केस कधी कधी काढून टाकायला लागतात. ही मुलगी माझ्याकडे आली तेव्हा मी बघितलं तेव्हा तिचे बऱ्यापैकी संपूर्णच ते केस जटेमुळे सगळे कडक झाले होते आणि त्यामुळे मला ते काढून टाकावं लागलं. तर मला या जिल्ह्यामध्ये सर्व मुलींना आणि स्त्रियांना हेच सांगायचं आहे की अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका, विज्ञानाची कास धरा आणि जर तुम्हाला असं काही वाटलं काय होतं आहे तर माझ्याकडे या किंवा जे हे अंधश्रद्धा अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना भेटा आणि त्यांची मदत घेऊन तुम्ही वेळीच तुमचे हे जे काही जट वगैरे झाली असेल तर त्यातनं तुम्ही मोकळे होऊ शकता. तर अंधश्रद्धेला बळी पडत जाऊ नका.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.